Thane शहरातील जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला दिल्ली सरकारच्या प्रमाणे 300 युनिटपर्यंतची वीज मोफत द्यावी, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे अधीक्षक अभियंता श्री युवराज मेश्राम यांना यावेळेस निवेदन देण्यात आलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करण्यात आलं. सध्याच्या परिस्थितीत वीज दरवाढीमुळे नागरिकांवर आर्थिक तणाव येत आहे. जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांची आर्थिक परिस्थिती बेताची असते. अशा परिस्थितीत वीज दरवाढ जास्त असल्यामुळे आर्थिक भार वाढला असल्याचं या निवेदनात सांगण्यात आलं आहे. त्यामुळे दिल्ली सरकारच्या धर्तीवर 300 युनिटपर्यंतची वीज मोफत द्यावी आणि न दिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा केदार दिघे यांनी केला आहे. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख संजय घाडीगावकर, जिल्हा संघटिका समिता मोहिते, जिल्हा संघटक आकांक्षा राणे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे आदी उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी गोरगरीब जनतेला कुठेतरी ह्या सगळ्या महागाईमधनं कुठेतरी सवलत मिळावी, कुठेतरी त्यांच्या संसाराला हातभार लागावा, त्यांना जे दैनंदिन दिवसामध्ये जो त्रास होतो आहे आणि महत्त्वाचा घटक म्हणजे हे जे इलेक्ट्रिसिटी आहे जी आपण दररोज वापरतो, जी वीज आपण वापरतो, त्याच्यामध्ये 300 युनिट त्यांना कमी करून मिळावे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि त्याकरता ठाण्यापासून घेऊन मुंबईपर्यंत सर्वत्र या आंदोलनाचा उठाव आपण केलेला आहे. आणि याच्यामधनं आमची मागणी हीच आहे की या जनतेला जर का तुम्ही 300 युनिट जर का कमी केलेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूपसा फरक पडेल. जी महागाईला जे दैनंदिन दिवसात ते सामोरं जात आहे तिकडे कुठेतरी त्यांना राहत मिळेल.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.